आमचे महाराष्ट्राचे नेते आणि राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होते आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक कार्यकर्त्यांनी पुणे शहराने मोठे मोठे कार्यक्रम या पुणे शहरामध्ये राबवले. जे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून दादांना या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना खूप आनंद होतोय की आमच्या नेत्याला या वाढदिवसाच्या निमित्ताने ही शुभेच्छा आहे की दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. ही प्रामाणिक भावना आमची आहे आणि परमेश्वराचरणी ही प्रार्थना करतो की दादांचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावं, हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना. आणि असा नेता महाराष्ट्रात होणे नाही हे देखील सांगतो तुम्हाला, कारण की या विकासाला गतिमान करण्याचं सामर्थ्य या नेत्यामध्ये आहे. पुरोगामी महाराष्ट्राला विचार देण्याचं काम दादांनी आपल्या आयुष्यामध्ये 40 वर्ष सातत्यानं केलेलं आहे. आदरणीय यशवंतराव चव्हाण यांच्या पाऊल वाटेवरती चालण्याचा प्रयत्न दादा आपल्या आयुष्यामध्ये करत आहेत आणि हा नेता सर्वमान्य आहे, त्यामुळे या नेत्याला माझ्या मनापासून शुभेच्छा. माझा नेता अजितदादा आहे आणि या नेत्याची साथ मी जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत सोडणार नाही.